गल्लीमध्ये परवा दिवशी जी घटना घडली ती खूपच वाईट झालेली आहे. कारण एक स्त्री आंघोळ करताना तिचे अश्लील चित्र फिती मोबाईलवर काढलेलं आहे.
चौदा नऊ दोन हजार चार रोजी सकाळी सात वाजणे सुमारास बुरुडगल्ली येथील सुजय आनंदराव सूर्यवंशी याने शेजारील एका महिले महिला आंघोळ आंघोळ करत असताना मोबाईलद्वारे तिचे फोटो काढण्यास फोटो काढले, तर तशा प्रकारचा गुन्हा त्या म महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून दुसऱ्या दिवशी च संध्याकाळी चार वाजता मी दाखल केला. सध्या तो आरोपी फरार असून त्याने अशा प्रकारची पूर्वीही कृत्य केलेली आहेत असं तेथील बुरुड समाज सं संघटनेचं म्हणणं पडलेलं होतं. त्या अनुषंगानं त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन घेतलेलं आहे आणि यामध्ये त्याने या त्याच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे गुन्हे सदर पोलीस स्टेशनला नोंद नाहीत. मात्र असे हे जे मानसिक विकृती असणारे जे आरोपी आहेत अशा आरोपींवर कठोर कारवाई व्हावी व जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हावी अशा दृष्टीनं आम्ही तपास करून त्याला शिक्षा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत.